जय महाराष्ट्र आणि जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो आहे बाफना मोटर्सवर. तुम्ही जर मागचा व्हिडिओ पाहिला असेल तर मित्रांनो आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे ते ही अख्खी लाईन जे ते कव्हर केली होती, जवळपास 8-9 गाड्या आहेत मित्रांनो, एवढ्या जे ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये कव्हर केल्या होत्या. व्हिडिओ जास्त मोठा बनू नये म्हणून जे ते आपण 8 ते 10 गाड्या प्रत्येक व्हिडिओमध्ये जे ते कव्हर करत असतो. बाकी तुम्ही पहिली पिकअप बघू शकता, मॅक्सी ट्रक प्लस असणार आहे मित्रांनो. बाफना मोटर्सवर आपण आहोत सध्या आणि बाफना मोटर्स खास जे ते पिकअप गाड्यांसाठी ओळखलं जातं. बघू शकता त्यांच्याकडे सर्व प्रकारचे जे पिकअप असतात, ज्यामध्ये तुम्ही मॅक्सी ट्रक प्लस म्हणा जे छोटी असते, त्याबरोबर मोठ्या पण मोठ्यामध्ये पण 1.7 म्हणा, 1.3 अशा जे त्यांच्याकडे गाड्या अवेलेबल आहेत. बाकी गाडीची कंडिशन जर पाहिली तर चांगली ठीकठाक कंडिशन आहे. चारी टायर जे आहेत तुम्हाला बटन टायर भेटणार आहेत. मी तुम्हाला एकदा हौदा पण जो तो दाखवतो गाडीचा. मागून कंडिशन पाहू शकता गाडीची. एकदा मी तुम्हाला कॅबिन पण दाखवतो गाडीचं. कॅबिन बी अशा कंडिशनमधून असं नाही, ठीकठाक कंडिशनमधून जे ते कॅबिन आहे गाडीचं. बाकी चला मी तुम्हाला याची डिटेल काय ती सांगतो. पहिली पिकअप आपली महिंद्राची बोलेरो पिकअप असणार आहे मित्रांनो, मॅक्सी ट्रक प्लस, MH 12ची गाडी, MH 12 पुण्याचं जे ते पासिंग असणार आहे गाडीचं. ॲक्च्युली काय पुढचा नंबर प्लेट काढलेली, मागं तो नंबर आहे त्याच्यावर जे बघून मी सांगितले तुम्हाला MH 12ची गाडी असणार आहे म्हणून. 2016चं मॉडेल आहे मित्रांनो, 5 लाख रुपयात जे ते गाडी द्यायची आहे. तर मित्रांनो किंमत जी ती ऑन टेबल निगोशिएबल असणार आहे. तुम्ही त्यांना सांगा मी व्हिडिओ पाहून आलो आहे म्हणून, सागर भाऊंचा my first gaddi चॅनलचा व्हिडिओ पाहिला आहे, आम्हाला चांगला डील आणि डिस्काउंट नक्की द्या, तर तुम्हाला बाफना मोटर्सवर नक्की दिला जाईल. गाड्यांचे पेपर तुम्हाला फ्रेश भेटतील, नवीन पेपर करून भेटतील, इन्शुरन्स पासिंग म्हणा. आणि त्याचबरोबर मित्रांनो किमती ज्या आहेत ते ऑन टेबल निगोशिएबल असतात, ते तुम्हाला माहीतच आहे. आणि लोनचं सांगायचं झालं तर मित्रांनो लोन कसं आहे मित्रांनो, कमीत कमी जे ते 80% लोन होतच असतं. तुमचं सिबिल वगैरे चांगला असेल, तुमच्याकडे आधीपासून एखादी कमर्शियल गाडी असेल आणि लायसन जे आहे ते तुमच्या स्वतःच्या नावावर असेल आणि स्वतःच्या नावावर जर तुम्ही लोन घेणार असाल तर तुम्हाला एक 90 ते 95% लोन जे ते इझिली बाफना मोटर्स करून भेटेल. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर बाफना मोटर्सचा नंबर दिलेला आहे, बिंदास त्यावर कॉन्टॅक्ट करा. या पुढची पण पिकअप पाहून घ्या, एक नंबर कंडिशनमधून पिकअप आहे. ही 1.3 टनची जी ती पिकअप आहे, म्हणजे 1300 किलोपर्यंत जे पासिंग आहे गाडीचं. MH 42 असणार आहे, MH 42 आपली बारामतीची गाडी आहे मित्रांनो. एक नंबर कंडिशन, बॉडी पण एक नंबर जी ती बनवलेली आहे. आणि टायर तर मित्रांनो चारही टायर तुम्हाला एकदम असे बटन टायर भेटणार आहेत. इथं तुम्ही नंबर पण पाहू शकता त्यांचा, बाफना मोटर्सचा नंबर येतो. बाकी मागून पाहू शकता कंडिशन अशी एक नंबर कंडिशनमधून गाडी आहे. कसं आहे मला कमेंट येत असतात की आम्हाला मागून पण गाडी जे येते दाखवत जावा, मागून पाहिले की आम्हाला अंदाज येतो गाडी कशी आहे काय आहे, त्यामुळे मागून पण दाखवतो मी तुम्हाला. आतून बघू शकता एकदम मस्त कंडिशनमधून गाडी, एकदम स्टॉक. बाकी सीट पाहिलं ना ड्रायव्हर सीट, तर त्याला जे ते कवर बसवलेलं आहे आणि एकदम मित्रांनो असं कारचं सीट कसं असतं त्या टाईपच आहे हे. तरी मित्रांनो कसं एकदम स्टॉक आहे, म्हणजे गाडी जेव्हा तुम्ही नवीन घेता ना असं सीट येतं. पण हे जे ते मित्रांनो एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे एकदम, ह्याच्या बसलं ना एकदम गादीवर बसले का तो वाटेल तुम्हाला.
बाकी आतून पण मस्त जे ते कॅबिन आहे गाडीचं चांगल्या कंडिशनमधून. मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. पिकअप असणार आहे आणि एक्स्ट्रा लॉंग पिकअप आहे, बघू शकता. 1.3 टन 1300 किलोचं जे पासिंग असणार आहे. FB model आहे महिंद्राचं बोलेरो पिकअप. MH 42ची गाडी, MH 42 बारामतीचं जे ते पासिंग आहे गाडीचं. 19चं मॉडेल आहे. 7.25 लाख रुपयाची ती गाडी द्यायची आपल्याला. 7.25 लाख रुपये किंमत कोट केलेली बाफना मोटर्सवर. ऑन टेबल त्यात पण पैसे थोडेफार निगोशिएबल राहतील. बाकी तुम्हाला माहीतच आहे, पेपर नवीन आणि लोन पण जे ते करून देऊ आपण. गाडी आवडली असेल तर बिंदास कॉन्टॅक्ट करा आणि या. पुढची बघू शकता, ही पण पिकअप आहे मित्रांनो. आणि ही पण जी ती मित्रांनो लॉंगच पिकअप असणार आहे. MH 12ची, ही पण MH 12 पुण्याचं जे ते पासिंग आहे गाडीचं. मस्त जी ते पिकअप आहे. कंडिशन जर पाहिली तर चांगली, टायरं पण भारी आहेत गाडीचे. बाकी मागं बॉडी पण बघू शकता, चांगली मस्त बनवलेली, उंच ताडपत्रीने कव्हर केलेली आहे पूर्ण. जी ते लोखंडी आहे मेटलचं. ही पण आतून सीटं वगैरे बघू शकता, एकदम मस्त जे ते बसवलेले आहेत वेलवेटचे. इथं 2 जण आणि इथं एक, असे 3 जण आरामशीर जे इथे प्रवास करू शकतात. बाकी इथं वरती बघू शकता, एक नंबर केलेलं आहे, मस्त लावलेलं आहे याला झुलर. चला आपण हिचे तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. पिकअप असणार आहे मित्रांनो लॉंग MH 12चं जे ते पासिंग गाडीचं, MH 12 पुण्याचं जे ते पासिंग आहे. 16चं मॉडेल आहे, 16 डिसेंबर म्हणजे थोडक्यात 2017च पकडा. एक 6.25 लाख रुपये किंमत जे ते कोट केलेली आहे गाडीची बाफना मोटर्सवर, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. पेपर तुम्हाला जे ते फ्रेशच भेटतील गाडीसोबत. आणि त्याचबरोबर मित्रांनो लोन पण जे ते करून दिलं जाईल बाफना मोटर्सवर. त्यांचा फोन नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, बिंदास त्यावर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि या. पुढचे बघू शकता पिकअप नंबर बी एकदम VIP number MH 42 AF 0073, एकदम VIP number आहे गाडीचा. बेरीज केली तर एक जे ते उत्तर येतं. बाकी बॉडी बघू शकता, एक नंबर बॉडी आहे, चांगली उंच अशी बॉडी आहे. टायर बी चांगल्या कंडिशनमधून आहेत. बहुतेक गाडी पलीकडून जे ती लॉक, इथून लॉक आहे, पलीकडून ओपन असेल. तुम्हाला मागून पण दाखवतो गाडी, मागून बघून घ्या. अशा प्रकारे जी ती गाडी आहे. बाकी मी तुम्हाला कॅबिन नाही दाखवतो मित्रांनो, कारण की बघू शकता गाडीमध्ये जे पार्क करताना खूप थोडं कमी अंतर ठेवलेलं आहे, त्यामुळं मी काय बसणार नाही त्याच्यामध्ये. टायर वगैरे मस्त आहेत गाडीचे, बघू शकता, चांगले बटन टायर आहेत. बाकी या पिकअपची मी तुम्हाला जे ते पुढे जाऊन डिटेल सांगतो काय, म्हणजे तुम्हाला जे ते कळेल पैसे वगैरे काय गाडीचे. बाकी ही पण एक्स्ट्रा लॉंग पिकअप असणार आहे, मोठीवाली.
तर 17चं मॉडेल आहे मित्रांनो, 2017चं मॉडेल आहे. 6.5 लाख रुपये किंमत बाफना मोटर्स कोट केलेली गाडीची, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. लोन पण जे ते करून देऊ आपण गाडीवर. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या. आज आपण जे ते 4 पिकअप कव्हर केलेले आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो, पार तिथपर्यंत पिकअपची लाईन आहे. जवळपास 7-8 पिकअप आहेत मित्रांनो बाफना मोटर्सवर. त्यामुळे लवकरात लवकर या. कसे पिकअप जास्त दिवस राहत नाही, जातात लगेच. बाकी ही एक HT मॉडेलमधून टाटा एस आहे, MH 16चं पासिंग असणार आहे. 16 म्हणजे आपली अहमदनगरची गाडी आहे. बाकी बॉडी वगैरे बघू शकता, मस्त जी ती उंच बॉडी बनवलेली आहे. टायर पण जे ते मस्त असे बटन टायर असणार आहेत गाडीचे. मागून हौदा वगैरे दाखवतो तुम्हाला, बघू शकता. हे तर काय लिहिले वाचा, उधारी जोरात चालू आहे. आता काय माहिती याचा अर्थ काय होतो, उधारी जोरात चालू आहे. बाकी आतून ठीकठाक कंडिशन. अरे वा, आयफोन भेटला बाबा आपल्याला गाडीत, पण फोनच नाही याच्यामध्ये. फोन भेटला आपल्याला बाबा. गाडी शूट करताना पहिल्यांदा आयफोन भेटला असेल कोणाला, पण त्यात काहीच नाही बॉक्समध्ये. बाकी चला मी तुम्हाला डिटेल सांगतो काय गाडीची. HT model असणार आहे मित्रांनो टाटाचं, MH 16चं पासिंग, MH 16 अहमदनगरची गाडी आहे. आणि हिची डिटेल सांगायचं झाली तर 15चं मॉडेल आहे. ज्यांचं बजेट कमी आहे मित्रांनो, ज्यांना एक कमर्शियल गाडी घ्यायची त्यांच्यासाठी गाडी 2,65,000 रुपयात द्यायची फक्त गाडी. हिच्यावर पण लोन करून देऊ, असं नाही की मित्रांनो स्वस्त गाडी म्हणून कॅशमध्येच तुम्हाला भेटेल. हिच्यावर पण लोन करून देऊ आपण. आणि कसं आहे, पैसे पण ऑन टेबल निगोशिएबल असतील. व्हिडिओ पाहून आले म्हणून सांगा, नक्की जो तो डील आणि डिस्काउंट तुम्हाला भेटेल. पुढची गाडी बघू शकता मित्रांनो, एक बोलेरो FB model आहे, चांगलं लॉंग जे ते मॉडेल आहे, लांबलचक पिकअप असणार आहे. MH 12ची गाडी, MH 12 पुण्याचं जे ते पासिंग आहे आणि ठीकठाक कंडिशनमधून गाडी आहे. बॉडी वगैरे अशी आहे, आतून पण बघू शकता, अशा प्रकारे गाडी आहे. मी तुम्हाला डिटेल काय ते सांगतो गाडीची. 16ची गाडी आहे मित्रांनो, 2016चं मॉडेल आहे आणि 6 लाख रुपये किंमत कोट केलेली आहे. पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. बाकी पुढचे बघू शकता, टाटा एस गोल्ड असणार आहे, एक MH 12ची गाडी, पुण्याचं पासिंग आहे. महाराज जे ते मस्तपैकी लावलेले आहेत. कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला अजिबात विसरू नका. बाकी MH 12 म्हणजे पुण्याची गाडी असणार आहे. आतून बी कंडिशन चांगली, सीटाचं अजून प्लास्टिक बी जे उतरलेलं नाही, मस्त गाडी आहे. डॅशबोर्ड वगैरे चांगला आहे, बघू शकता. ओपन बॉडी जी ती गाडीची आहे, टायर बी तुम्हाला चांगले भेटणार आहेत गाडीचे. बाकी हिची डिटेल्स सांगायची झाली तर टाटा एस गोल्ड असणार आहे, MH 12चं पासिंग आहे, पुण्याचं जे ते पासिंग आहे गाडीचं. आणि 19चं मॉडेल आहे मित्रांनो, 3,80,000 रुपयात गाडी द्यायची आपल्याला. गाडी आवडली असेल तर बाफना मोटर्सचा नंबर दिसतो, बिंदास त्यावर कॉन्टॅक्ट करा या. तुम्हाला एक गाडी दाखवतो एकदम मस्त, बघू शकता. दोस्त, हा दोस्त साधा सुद्धा दोस्त नाही तर बडा दोस्त आहे मित्रांनो, डिझेलवाला. आणि कसं आहे मित्रांनो, या गाडीला जे पाहिली तर बॉडी नाही मागं, तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही बॉडी बनवू शकता, ओपन म्हणा क्लोज म्हणा. हे जे ते डिझेल टँक असतं गाडीचं, हिंदुजा ग्रुप अशा कंडिशनमधून गाडी आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर खुराडा बिराडा कोंबड्यांचा तसला बी लावू शकता किंवा एखादी बॉडी बी लावू शकता, ओपन बॉडी म्हणा, किंवा मग क्लोज डबा बॉडी असते का या गाडीची कशी क्लोज डबा अशी बिन बॉडी लावू शकता. टायर बघू शकता, एकदम नवीन टायर आहेत. बॅटरी ॲमेरॉनची, नवीन लेटेस्टच मॉडेल आहे मित्रांनो. आतून कंडिशन उंच आहे मित्रांनो गाडी पाहिली तर लय. सीटं बिटं चांगले मस्त आहेत. इन्स्ट्रुमेंटल क्लस्टर वगैरे मस्त आहे गाडीचा, डिजिटल असतो कारण की लेटेस्ट मॉडेल आहे, 21चं मॉडेल आहे, 2021. एकदम जी ते तुम्हाला स्वस्तात गाडी भेटणार आहे. चला मी तुम्हाला डिटेल काय सांगतो. बडा दोस्त असणार आहे अशोक लेलँडचा. तुम्हाला मी कंडिशन दाखवलेली बाहेरून बी आतून बी. अशा कंडिशनमध्ये तुम्हाला ही गाडी मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी सांगायची झाली तर 2021चं मॉडेल आहे, मी सांगितलं सुरुवातीला, 6,75,000 रुपयात गाडी भेटेल. तुम्ही जर नवा दोस्त घ्यायला गेला ना मित्रांनो तर 10 लाखापर्यंत येईल. आणि तुम्हाला माहिती आहे स्टॉक कंडिशनमध्ये असतो, त्याला बी बॉडी वगैरे बनवलेली नसती, पण तुम्हाला जिथे बनवावं लागते तर ही 6.75मध्ये भेटेल. ऑन टेबल पैसे हिचे पण निगोशिएबल राहतील, लोन पण करून देऊ याच्यावर. आणि पेपर पण क्लिअर असतील गाडीचे सर्व. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केलेल्या आहेत सर्व गाड्यांचे पेपर क्लिअर असतील मित्रांनो. कसं आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पिकअप पण जे ते कव्हर केलेले आहेत. पिकअपची खूप डिमांड असते की आम्हाला पिकअप दाखवा म्हणून, पिकअप पण जे ते आपण कव्हर केलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जेवढ्या पण पिकअप आवडले असतील तर त्यांचा नंबर दिलेला आहे बाफना मोटर्सचा खाली, आणि तुम्हाला स्क्रीनवर पण दिसत असेल, बिंदास त्यावर त्यांना कॉन्टॅक्ट करा. पिकअप गाड्या कशा आहे मित्रांनो, जास्त दिवस जे आहेत ते राहत नाहीत, लगेच जातात, त्यामुळे लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. बाफना मोटर्स 8 ते 10 पिकअप गाड्यांचा स्टॉक जो तो उभा आहे. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा आणि या. धन्यवाद.